अनुलोम संस्थेकडून गुरुपौर्णिमेनिमित्त परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयातील शिक्षकांचा गौरव. परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालय देगलूर येथे अनुलोम संस्थेकडून गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्षक वृंदांचा गौरव गुरुपत्र देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी अनुलोम या संस्थेचा परिचय विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे यांनी करून दिला. अनुलोम संस्थेच्या अनेक योजनांचा व कार्यांचा आढावा याची माहिती विद्यार्थ्यांना अवगत करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्याध्यापक माधव जोशी यांनी विद्यार्थ्यांना आकाशवाणी बातम्यांना पद्धतीद्वारे अनुलोम सेवाभावी संस्थेची माहिती आभार प्रदर्शनाद्वारे मांडली. या संस्थेचे पालक माननीय मुख्यमंत्री असून ही संस्था अनेक योजनेतून कार्य करते अशी माहिती प्रमुख पाहुणे श्री यांनी दिली. जलयुक्त शिवाराचं काम लातूर या ठिकाणी संस्थेनं केलेलं आहे. शासनाच्या अनेक योजनेतून ही संस्था काम करते. मुख्यमंत्री सहायता योजना, आरोग्य विषयाच्या योजना, उच्च शिक्षणाच्या योजना वेगवेगळ्या शाळांमधून ही संस्था जाऊन कामाची माहिती देत आहे. ही संस्था वेगवेगळे उपक्रम राबवते. अनुलोम या संस्थेद्वारे विद्यालयात विद्यार्थ्यांना विविध प्रश्न विचारून उत्तरे देण्याच्या विद्यार्थ्यास पुस्तक भेट देण्यात आली. यातून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यात मदत झाली. सन्माननीय श्री यांनी गुरूंची आज्ञा पालन करावी असा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. नित्यनियमाने आईवडिलांचा आशीर्वाद घ्यावेत. ज्यांना आरोग्यविषयक अडचणीत असेल तर ही संस्था अनेक सोयी उपलब्ध करून देत आहे. उदाहरणार्थ रक्तपुरवठा, शासनाच्या योजना आपल्या हक्काच्या आहेत. या संस्थेच्या माध्यमातून सर्व गुरूंना माननीय अध्यक्षांच्या व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुरुपत्र देण्यात आले. यानंतर अनुलोम संस्थेचे जिल्हाप्रमुख पांडुरंग बुद्धेवार व अनुलोम देगलूर विधानसभा प्रमुख ज्ञानेश्वर अंगावार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. संबंधित विद्यार्थ्यांना या सेवाभावी संस्थेची माहिती अवगत करण्यात आली. विद्यार्थ्यांद्वारे सर्व समाजात ही माहिती पोहोचवावी हा यामागील उद्देश. या सेवाभावी संस्थेने सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.